जयंती सणाला भीम दर्शनाला, जयंती सणाला भीम दर्शनाला, डोंगराच्या वाटेन येईल बंधू थोरला, डोंगराच्या वाटेन येईल बंधू थोरला. जयंती सणाला भीम दर्शनाला, जयंती सणाला भीम दर्शनाला, डोंगराच्या वाटेन येईल बंधू थोरला, डोंगराच्या वाटेन येईल बंधू थोरला. सकाळच्या पारी केलं सडा सारवण, सकाळच्या पारी केलं सडा सारवण, जयंती सणाच्या मला प्रचाराला जाण, जयंती सणाच्या मला प्रचाराला जाण. जयंती सणाला भीम दर्शनाला, जयंती सणाला भीम दर्शनाला, डोंगराच्या वाटेन येईल बंधू थोरला, डोंगराच्या वाटेन येईल बंधू थोरला. या गया सयानो हळदी कुंकासाठी, या गया सयानो हळदी कुंकासाठी, दास कांबळे बंधू येतील गाण्यासाठी, दास कांबळे बंधू येतील गाण्यासाठी. येऊ द्या सर्वांना शिकू पंचशीला, येऊ द्या सर्वांना शिकू पंचशीला, डोंगराच्या वाटेन येईल बंधू थोरला, डोंगराच्या वाटेन येईल बंधू थोरला. जयंती सणाला भीम दर्शनाला, जयंती सणाला भीम दर्शनाला, डोंगराच्या वाटेन येईल बंधू थोरला, डोंगराच्या वाटेन येईल बंधू थोरला, डोंगराच्या वाटेन येईल बंधू थोरला. जयंती सणाला भीम दर्शनाला, जयंती सणाला भीम दर्शनाला, डोंगराच्या वाटेन येईल बंधू थोरला, डोंगराच्या वाटेन येईल बंधू थोरला, डोंगराच्या वाटेन.